महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कडाव बसथांबा वाद पेटला!कडाव बसथांबा बळकावल्यावर पत्रकारांचा संताप, ग्रामपंचायतीवर धडक देत बेमुदत आंदोलनाचा इशारा. karjat प्रतिनिधी कैलास म्हामले. karjat तालुक्यातील कडाव गावात एस टी बसथांबा बेकायदेशीररित्या बळकावून तिथे अनधिकृत दुकाने उभारण्यात आल्याच्या निषेधार्थ पत्रकारांनी सोमवारी कडाव ग्रामपंचायतीवर धडक दिली आणि यावेळी ग्रामसेवकांना निवेदन देत दोन जुलैपर्यंत बेकायदेशीर बांधकाम हटवण्याची मागणी करण्यात आली. अन्यथा दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा दिला. या विषयावर गेली अनेक वर्ष सातत्यानं आवाज उठवत असलेले ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना धमक्या दिल्याच्या बाब पुढे आल्याने संताप आणखीन वाढलेला आहे. कडाव गावात एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली एस टी महामंडळाने अधिकृत बसथांबा बांधला होता. परंतु आता विनोद काशीनाथ पवाळी, रमेश मारुती पवाळी, उमेश यशवंत ऐनकर या तिघांनी संगनमताने त्या जागेवर अनधिकृत बांधकाम करून दुकाने उभारल्याचा आरोप आहे. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला, वृद्धांना त्रास सहन करावा लागतो आहे. या प्रकरणाची तक्रार karjat एस टी विभाग आणि ग्रामपंचायतीकडे देण्यात आली असूनही अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. उलट ग्रामपंचायतीने परवानगी न देता या दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केल्याचं उघड झालंय. त्यामुळे स्थानिक राजकारणी आणि प्रशासन यांच्याकडून बेकायदेशीर बांधकामाला पाठिंबा मिळतोय का, असा सवाल उपस्थित झालाय. या निषेध आंदोलनात प्रभाकर गंगावणे, संतोष पेरणे, नरेश जाधव, भूषण प्रधान, कैलास म्हामले, रमाकांत जाधव, महेश भगत, कृष्णा सगने, किशोर गायकवाड, मोतीराम पादीर, रजनीकांत पवाळी, अजय गायकवाड, गणेश पवार, सतीश पाटील, आनंद सकपाळ, गणेश मते, jagdish dagade, कांता हावळे, रोशन दगडे, गणेश लोट, नरेश कोलंबे यांच्यासह अनेक पत्रकार आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सगळ्यांनी ग्रामपंचायतीकडे जोरदार निषेध नोंदवत अनधिकृत बांधकाम तात्काळ हटवण्याची ठाम मागणी केली. यावेळी दिलेल्या निवेदनात दोन जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत कारवाई न झाल्यास दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. उपस्थितांनी एकमुखाने सांगितले, सार्वजनिक सुविधांवर बेकायदेशीर अतिक्रमण हा सर्वसामान्यांच्या हक्कावर गदा आहे आणि प्रशासनाने या प्रकरणी ठोस भूमिका घेतली पाहिजे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
मागील दहा वर्षांपासून मी हा पाठपुरावा करतोय. एस टी महामंडळाने एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली तिथे प्रवाशांच्या सोयीसाठी तिथे प्रवासी बस थांबा बांधलेला होता आणि त्यावेळेला ग्रामपंचायतीने प्रवासी बस थांब्यासाठी जागाही उपलब्ध करून दिलेले असे कागदपत्र माझ्याकडे सगळे माहितीच्या अधिकारात मिळालेले पुरावे आहेत. परंतु दहा वर्षांपासून ते अनधिकृत बांधकाम हटवण्याचा मी पाठपुरावा करतोय, परंतु ग्रामपंचायतीने आजतागायत त्यांच्या विरोधात कुठल्याही कारवाई केलेली नव्हती. परंतु आज आमचे सर्व सहकारी karjat खालापूर तालुक्यातील सर्व सहकारी येऊन ग्रामपंचायती व ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि ग्रामपंचायतीला दहा तारखेपर्यंत सर्व पत्रकार बंधूंनी एक निवेदन दिले, जर दहा तारखेपर्यंत तिथलं अनधिकृत बांधकाम हटवलं नाही तर कडावमध्ये आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
ज्या बस स्टॉपमध्ये अतिक्रमण झालेलं आहे त्याने तुम्हाला धमकी दिल्याचा देखील प्रकार समोर आलेला आहे.
हो, त्या व्यक्तीने मला धमकी दिलेलीच होती, परंतु मी अशा धमक्यांना घाबरत नाही हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे आणि मी त्याच्याविषयी प-, विरोधात पोलीस तक्रारही केलेली नाही आहे, कारण का मला ते महत्त्वाचं वाटत नाही आहे. मला पहिला प्रवाशांच्या सोयीसाठी प्रवासी बस थांबा मोकळा करणं, ते तिथे काहीतरी प्रवाशांची, वयोवृद्धांची, शालेय विद्यार्थ्यांची सोय व्हावं, व्हावं हे माझा पहिला उद्देश आहे. त्यामुळे त्या धमकी देणाऱ्या दुकानदाराविरोधात मी कुठलीही पोलीस कम तक्रार केलेली नाही आहे.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.